आपण बघू शकतोय की रेल्वे मधला हा प्रवास आहे आणि लोकगीतांनी भारावून टाकणारा हा प्रवास आपल्याला या ठिकाणी सध्या पाहायला मिळतोय. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्राचं सांस्कृतिक शहर पुण्यावरून साहित्यिकांची वारी जी आहे ती आता दिल्लीकडे कूच करत आहे आणि या संपूर्ण साहित्यमय वातावरणात, या लोकगीतांच्या वातावरणात लखाबाई जसे की चंदन कांबळेंचं गाणं असेल ते इकडच्या हा चंदन कांबळेंच्या गाण्याची झलक या मुलांच्या तोंडून आपल्याला पाहायला मिळाली. या राज्याचे उद्योग मंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी हे जे लोकगीत सुरू होतं ते आता ऐकलं, ते त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले. सर, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आहे मराठी म्हणून? खरं तर शिवरायांचा जन्मदिवस आणि अशा पद्धतीची लोकगीतं ऐकत आपण रेल्वेनं सांस्कृतिक शहरातून दिल्लीकडे आता रवाना होतोय, काय अनुभव येतो इथं?
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि योगायोगानं अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं बाराशे साहित्यिक आणि ही खरं तर साहित्यिकच मुलं आहेत, ती सगळी दिल्लीकडे कूच करतायत. मला असं वाटतं की हा इतिहास या मुलांनी रचलेला आहे, कारण दिल्लीचं साहित्य संमेलन हे होतंय, परंतु जगातलं पहिलं साहित्य संमेलन, यात्री संमेलन हे या रेल्वेमध्ये होतंय आणि त्याचे सगळी मुलं साक्षीदार बनलेले आहेत.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की ज्यावेळी हे मोठे होतील ते शंभर टक्के सांगतील की आम्ही या यात्री जगामध्ये जे पहिलं यात्री संमेलन झालं त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालेलो होतो आणि तेच भाग्य माझ्या नशिबी आलेलं आहे. हे जेव्हा सांगतील की त्या संमेलनामध्ये मी होतो, तर हे पण सांगतील की मराठी भाषेचा मंत्री पण होता.
मराठी भाषेचे मंत्री म्हणून तुम्ही स्वतः रेल्वेने प्रवास करत आहात. खरं तर वारकरी मंडळी तुम्हाला मिळाली, लोकगीतांचा परंपरा परंपरा जपणारी ही मुलं मिळत आहेत, कसा अनुभव येतोय प्रत्येकाशी बोलून भेटून?
नाही, अख्खा महाराष्ट्र या रेल्वेमध्ये आहे, महाराष्ट्राची संस्कृती या रेल्वेमध्ये आहे. महाराष्ट्र हा विविधतेने लटले नटलेला आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या प्रथा परंपरा वेगळ्या आहेत, त्या सगळ्या बाराशे लोकांकडनं आपल्याला बघायला मिळतात. इथे सगळ्यात महत्वाची या रेल्वेतली जी बाब आहे, जे साहित्यिक आले त्याच्यामध्ये कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण मध्यमवर्गीय आणि कोणालाही माहित नाही. त्यामुळे सगळे एक दिलानं महाराष्ट्राचं नाव दिल्लीमध्ये मोठं करण्यासाठी एकत्र जात आहेत. हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे.
अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला, मात्र महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की काही ठिकाणी मराठी बोलली तरी काही युवकांना मारहाण केली जाते, काही ऑफिसेसमध्ये, रेल्वे ऑफिसेस असतील जेणे तिकडं मराठीला मज्जाव केला जातो. हे कितपत आपण मराठी माणूस म्हणून सहन करायचं आणि खपवून घ्यायचं?
मी स्वतः मगाशी भाषणामध्ये देखील सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, ते आमच्या पदांपेक्षा वेगळे आदर्श आहेत. त्याच्यामुळे पदांपेक्षाही सगळी मंडळी मोठी आहेत. त्यांचा जर अनादर कोण वारंवार करत असतील तर आमच्या सहनशीलतेचा अंत कोणी बघू नये. तर मी स्वतः एक छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करणारा, त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारा, हृदयापासून प्रेम करणारा, म्हणून महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून, ग्रामस्थ म्हणून माझं मत मांडलेलं आहे. पण काही लोक विकृत आहेत, काही लोक विघ्न संतोषी आहेत आणि काही लोक समाजकंटक आहेत. मी तर मगाशी पोलिसांना असं सांगितलं की अशा पद्धतीनं जर कोण छत्रपती शिवाजी महाराजांवर, संभाजीराजांबद्दल किंवा संतांबद्दल बोलत असेल तर ते देशाचे संत आहेत, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कमाल खानचं प्रकरण सध्या सुरू आहे,
एक कमाल खानला तर लायकीपेक्षा काही लोकांनी मोठा केलेला आहे. कमाल खाननं ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांवर ट्विट केलंय, आज मी शासनाचा प्रतिनिधी आहे, काही गोष्टी टोकाला जाऊन बोलणं योग्य नाही, परंतु मराठी माणसाचा
मात्र हाडाचे शिवसैनिक पण तुम्ही आहात.
त्यांनी आहेच ना, म्हणूनच सांगितलं की मराठी माणसाच्या सहनशीलतेचा अंत कोणी बघू नये, त्याचे परिणाम फार वाईट होतील. आणि म्हणूनच मी सांगितलं की याच्यामध्ये पोलिसांनी लक्ष घातलं पाहिजे आणि अशा लोकांवर देशद्रोहाचे खटले दाखल केले पाहिजे.
छावा चित्रपट टॅक्स फ्री करावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती मराठी माणसांमधनं येत असताना आपल्याला पाहायला मिळते. होईल चित्रपट टॅक्स फ्री?
मराठी माणसांमधला छावा चित्रपट टॅक्स फ्री करावा ही मागणी येत असेल तर सरकार काही तो विचार करेल. पण काल जे लक्ष्मण उत्तेकर त्याचे दिग्दर्शक आहेत त्यांच्याबरोबर माझी भेट झाली आणि मी मराठी भाषेचा मंत्री म्हणून आणि एक महाराष्ट्रीयन म्हणून आणि छत्रपती संभाजी महाराजांवर मनापासून प्रेम करणारा म्हणून छावा चित्रपट हा मरा मराठीमध्ये आणावा, डब करावा अशा पद्धतीची मी मागणी केली आणि तत्वतः उत्तेकरनी त्याला मान्यता दिलेली आहे. मी आता साहित्य संमेलन संपल्यानंतर अं, विकी कौशल असेल किंवा त्यांचे प्रोड्युसर असतील आणि डिरेक्टर असतील यांच्याशी परत चर्चा करणार आहे.
हम्म
आणि मला हा आनंद राहील की ज्यांना रेकॉर्ड ब्रेक म्हणजे पुष्पा बघायला लोक जात होते, आता छत्रपती संभाजीराजे बघायला जातात, हा आपला अभिमान आहे आणि त्यांनी सगळी रेकॉर्ड ब्रेक केली आजच्या तारखेला.
हम्म
तर तो चित्रपट मराठीमध्ये असावा हा मी आग्रही आहे आणि तो जर केला तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला फार मोठ्या पद्धतीने केलेला सलाम असेल.
संजय राऊत असं म्हणतायत की शिंदेंनी बंड केलं नसतं तर पुढील मुख्यमंत्री शिंदेच होते. कसं बघताय संजय राऊतांच्या विधानात?
मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांचा विषय चालू असताना डायरेक्ट यांच्यावर जाणं म्हणजे अं, आपली शोकांतिका आहे. माझं म्हणणं आहे की संजय राऊत हे रोजच सकाळी बोलत असतात आणि मी अनेक वेळा सांगितलंय की मी देखील आता त्यांच्या अगोदर पत्रकार परिषद सुरू करणार आहे आणि माणसानं असंबंध बोललं की टीआरपी वाढतो हे आता मला पटायला लागलेलं आहे, त्याच्याबद्दल प्रयत्न करू. तर आज मगासपासून मी सांगतो की आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, आम्ही एक चांगला उपक्रम करतोय, त्याच्यामुळे त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेवर मला काहीच बोलायचं नाही. आज महाराष्ट्राची विविधता काय आहे, महाराष्ट्राची ताकद काय आहे, महाराष्ट्राची सांस्कृतिक ताकद काय आहे, ही दाखवणारी ही रेल्वे आहे.